महाराष्ट्रातील नागरिकांसाठी महत्त्वाची सूचना. हवामान विभागाने पुढील 5 दिवसासाठी 6 मे ते 10 मे 2025 राज्यभर मुसळधार पावसासह गारपीट आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिला आहे. विशेषतः गुजरातलगत असलेल्या अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हवामान बदलचा अनुभव येण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रायगड, मुंबई, ठाणे, पुणे आणि सातारा जिल्ह्यात विशेष इशारा देण्यात आला असून या भागात पावसासोबतच गारपिटीचीही दाट शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे वादळ राज्यभर फिरत असताना हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. कालच म्हणजेच दिनांक 5 मे रोजी राज्यातील अनेक भागात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हाताशी आलेले पिके वाया जाण्याची भीती शेतकऱ्यांना सतावत आहे. विशेषतः हंगामी पिके जसे की आंबा, द्राक्षे, केळी आणि भाजीपाला यांना मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. गारपिटीमुळे फळबागांचे अतोनात नुकसान होण्याची शक्यता आहे. उभ्या पिकावर पाणी साचल्यास मुळांची कुजबूज होऊन पिके वळण्याचा धोका होतो. एका स्थानिक शेतकऱ्याने सांगितले, आम्ही नुकतेच लावलेल्या भाजीपाल्याचे रोपे या पावसात अशीच अवकाळी पावसाने आम्हाला चांगलाच फटका बसला होता. सरकारने तातडीने नुकसान भरपाईची घोषणा करावी अशी आमची मागणी आहे. पंजाब डख यांच्या अंदाजानुसार अवकाळी पावसामुळे नुकसान होऊ शकते फळबागांचे, जसे की आंबा, द्राक्षे, चिकू, केळी इत्यादी फळबागाचे फळे गळून पडण्याची शक्यता आहे. ज्वारी, मका, भाजीपाला आदी उभी पिके वादळी वाऱ्यासह कोलमडू शकतात. जोरदार पावसामुळे जमिनीची धूप होऊन पिकांना पोषक द्रव्यांचा पुरवठा कमी होतो. ओलावा वाढल्याने विविध रोग व किडीचा प्रादुर्भाव शक्यता वाढते. काही भागात कापणीसाठी तयार असलेली पिके पावसामुळे खराब होऊ शकतात. राज्य कृषी विभागाने जारी केलेल्या आकडेनुसार गेल्या वर्षी अशाच प्रकारच्या अवकाळी पावसामुळे राज्यात सुमारे 2 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले होते. यावर्षीही तशीच परिस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना उपाय सांगितलेले आहे, जसे की शेतातील अतिरिक्त पाणी काढून टाकणे, शेतात पाणी साचू नये यासाठी पाणी वाहून जाण्याची व्यवस्था करावी, केळी, टोमॅटो यासारख्या पिकांना बांबूचा आधार द्यावा, पावसामुळे किंवा पावसापूर्वी कवकनाशकांची फवारणी करावी, जेणेकरून पावसानंतर येणाऱ्या रोगापासून पिकांची संरक्षण होईल.
जर काही पिके कापणीसाठी तयारीत असतील तर त्यांची त्वरित कापणी करून सुरक्षित ठिकाणी साठवण करावी. शक्य असल्यास शेतात पावसाचे पाणी साठवण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून भविष्यातील पाणी टंचाईत त्याचा उपयोग करता येईल. जनावरांना वादळी वाऱ्यापासून व गारपिटीपासून वाचवण्यासाठी त्यांना छपराखालीच ठेवावे. पाण्याचे स्रोत दूषित होऊ शकतात, त्यामुळे जनावरांच्या स्वच्छ पाण्याचे पाणी द्यावे. पावसात चारा भिजू नये यासाठी त्याची योग्य प्रकारे साठवण करावी. ओल्या वातावरणात जनावरांना विविध आजार होऊ शकतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. राज्य सरकारने संभाव्य नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवल्या आहेत. जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच NDRFच्या राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल पथकांना तयारीत ठेवण्यात आले आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले, नुकसानीचे मूल्यांकन करण्यासाठी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत पोहोचवण्यासाठी प्रशासन तयार आहे. पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर पडू नये, विशेषतः वादळी वाऱ्याच्या वेळी आणि गारपीट होत असताना. विजेच्या उपकरणापासून दूर राहावे. वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, तसेच विद्युत धोक्याची शक्यता असते. वाहने सुरक्षित ठिकाणी पार्क करावीत. झाडाखाली वाहने उभी करू नयेत. पाण्याच्या साचलेल्या ठिकाणापासून दूर राहावे. रस्त्यावर पाणी साचल्यास त्यातून चालणे टाळावे. आपत्कालीन संपर्क क्रमांक हाताशी ठेवावेत. पोलीस, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका यांचे संपर्क उपलब्ध ठेवावेत. हवामानाच्या तज्ज्ञांच्यानुसार अशा प्रकारच्या अवकाळी पाऊस आणि गारपीट हे जागतिक हवामान बदलाचे लक्षण आहे. तापमानवाढीमुळे वातावरणातील आर्द्रतेचे प्रमाण वाढते, ज्यामुळे अशा प्रकारच्या अतिवृष्टीच्या घटना वाढत आहे. महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे डॉक्टर सुनील पवार म्हणाले, शेतकऱ्यांनी हवामान बदलानुसार आपली शेती पद्धतीत बदल करणे आवश्यक आहे. तापमानवाढीला अनुकूल पिके निवडणे, पाणी व्यवस्थापन सुधारणे आणि हवामान विमा घेणे ही काही महत्त्वाचे उपाय आहेत. पुढील 5 दिवसात महाराष्ट्रात विविध भागात अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची आणि जनावरांची योग्य काळजी घेऊन संभाव्य नुकसान कमी करण्याचा प्रयत्न करावा. नागरिकांनीही हवामान विभागाच्या सूचनांचे पालन करावे आणि खबरदारी घ्यावी. हवामान विभाग दररोज माहिती देत राहील. अधिक माहितीसाठी हवामान विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी किंवा त्यांच्या मोबाईल ॲपचा वापर करावा. ही नैसर्गिक आपत्ती असली तरी योग्य खबरदारी घेतल्यास नुकसान कमी करणे शक्य आहे. शेतकरी बांधवांनी धीर न सोडता परिस्थितीला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.